नाही सरकारला ती घडून आणायची भांबिरीत बी त्याविषयी आणायची होती बेचराक राज्य झालं असतं त्या दिवशी जर चकमक झाली असती मला नाही शांत राज्य माझा मराठा समाज मला पुन्हा एकदा माझ्या माय बापाला आम्हाला एकत्र यावं लागतं कारण यांची दडपशे आहे गृहमंत्र्याची फडणवीस साहेबांची दडपशे दहशत आणि हे सत्तेच्या जोरावर जी चालली हे संपवायची असं तर मला माझ्या मराठा समाजाला आम्हाला एकत्र यावं लागतंय आम्ही बघितली सुद्धा ते बी सांगतो सातशे एकर बघितली पण आम्हाला तीनशे एकर कमी पडते त्यामुळे आम्ही ती पॉईंट बदलील आम्ही सगळेचे सगळे पाच ते सहा करोड मराठी एकत्र यायला लागलो आता पुन्हा एकदा पुन्हा नाही ते आता ग्राउंड आधी भेटल्याशिवाय नाही मी सगळं क्लिअर तुमच्या समोर सांगणार आहे हे जर नाही थांबले आम्हाला शांततेत एकत्र यावं लागणार आहे आणि सगळं यांचं बिघडावं लागणार नाही ते बघणं चालू आहे आताच ओपन केलं तर मग ते मागं लागेल हे लागन सगळ्याच्या मतानं ठरू आम्हाला बघा जिल्ह्यावर अवलंबून नाही आमचं काय समाज कुठं बसल असं आम्ही आता पहिले मराठी नाही आलो आम्ही आता एक झालो आम्ही आता हात पसरायचं बंद केले नेते फात्याचे लोकसभेच्या अगोदर आता जर आमच्यावर आता केसेस व्हायला लागल्या तर मग दोन वर्ष घेऊन काय करावं आता घ्यावं लागेल राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका